नमस्कार. नेहमी नेहमी एकाच प्रकारची वडी खाऊन कंटाळा आला असेल तर गॅस न पेटवता अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये खव्याचा आणि तुपाचा वापर न करता आज आपण ही वडी करणार आहोत. चवीला तर ही वडी भन्नाट अशी लागते, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारी ही वडीची रेसिपी तुम्ही नक्की पहा. तर सर्वात प्रथम वडी करण्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये ह्या ठिकाणी अर्धा कप साखर ओतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये चार ते पाच आपण वेलची टाकून ही साखर मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. घरात वेलची पावडर तयार असेल तर साखर वाटताना त्यात वेलची नाही टाकली तरीही चालेल. साखर वाटून झाल्यानंतर बारीक चाळणीमध्ये आपण वाटलेली साखर टाकून अशा प्रकारे चाळून घेणार आहोत. शक्यतो साखर चाळण्यासाठी बारीक चाळणीचाच वापर करा. आता साखर व्यवस्थित चाळून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये अर्धा कप खवलेलं ओलं खोबरं टाकून घेऊयात. ओलं खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला तरीही चालेल. मेजरमेंट कप नसतील तर प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करू शकता. साखर आणि ओले खोबरे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे चार ते पाच चमचे घरातील दुधावरची फ्रेश मलाई टाकून घेऊयात. दुधावरची साय दोन ते तीन दिवसाचीच असावी. जास्त दिवसाची असली की दुधावरच्या साईला हलकासा आंबटपणा येतो, त्यामुळे शक्यतो फ्रेश साईचाच वापर करावा. तुमच्याकडे साई नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी अमूलची फ्रेश क्रीम वापरली तरीही चालेल. आता त्यामध्ये मी one fourth cup milk powder टाकून ती देखील चाळून घेणार आहे. तुम्ही ज्या वाटीने साखर घेतली त्या वाटीचा चौथा भाग त्यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यावी. तुम्हाला मिल्क पावडर टाकायची नसेल तर तुम्ही खव्याचा वापर केला तरीही चालेल. अगदी झटपट ही वडी तयार होते, अजिबात वेळ देखील लागत नाही आणि चवीला देखील खूप सुंदर अशी लागते. तर या ठिकाणी सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता वडीच्या मिश्रणामध्ये आपण सर्वात महत्त्वाचा पदार्थ टाकणार आहोत, ते म्हणजे चिरमुरे. ज्या मिक्सरच्या जारमध्ये साखर वाटून घेतली त्यामध्ये एक कप कुरमुरे मी ओतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये चार ते पाच काजू टाकून आपण कुरमुरे आणि काजू मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. कुरमुरे तुम्ही कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता, तर ह्या ठिकाणी मी पोकळ असे कुरमुरे घेतलेले आहेत. चला तर आपण कुरमुरे वाटून घेऊयात. कुरमुरे आणि काजूची पावडर एका चाळणीमध्ये टाकून ती चाळून घेणार आहे. अशा प्रकारे चाळून घेतल्यामुळे काजूचे काही कण असतील तर पुन्हा एकदा ते वाटून घेता येतात. आता ही काजूची कणी पुन्हा मिक्सरच्या जारमध्ये ओतून अजून मिक्सरच्या जारमध्ये मी एक कप चिरमुरे टाकून ते देखील अशा प्रकारे बारीक असे वाटून घेऊन चाळून घेणार आहे. तर अशाच प्रकारे मी चार कप कुरमुरे मिक्सरला वाटून घेऊन ते मिश्रणामध्ये चाळून घेऊन टाकून घेणार आहे.
आता सर्व कुरमुरेची पावडर चाळून झाल्यानंतर हे मिश्रण आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. मिश्रण व्यवस्थित एकत्रित करण्यासाठी अजिबात पाण्याचा किंवा दुधाचा देखील वापर करू नये. आपण दुधावरची साय आणि ओलं खोबरं टाकलंय त्यामध्येच मिश्रण अशा प्रकारे व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. ज्याप्रमाणे आपण चपातीला गोळा करतो त्याप्रमाणे हा गोळा तयार करून घ्यावा. कुरमुऱ्याची क्वालिटी कशी आहे त्यानुसार तुम्हाला थोडे कमी किंवा जास्त कुरमुरे लागू शकतात. वडीचं मिश्रण खूप पातळ झालं की अजिबात वडी सेट होत नाही, त्यामुळे चपातीसारखं असं हे घट्टसर पीठ मळून घ्यावं. कुरमुरे टाकल्यामुळे ते हळूहळू मिश्रण घट्ट होत जातं, त्यामुळे वडी लगेच सेट करावी. वडीचं मिश्रण तयार झाल्यानंतर मी वडी सेट करण्यासाठी अशा प्रकारचा एक टीन घेतलेला आहे. टीनला अजिबात तूप लावण्याची देखील आवश्यकता नाही. टीनमध्ये मी अशा प्रकारे पिस्ताचे काप पसरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेले वडीचे मिश्रण अशा प्रकारे टाकून व्यवस्थित ते एकसारखे पसरून घेऊयात. पिस्त्याच्या ऐवजी तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूटचा वापर केला तरीही चालेल. ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, परंतु दिसायला वडी खूप सुंदर अशी दिसते, त्यामुळे मी ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. तर ह्या ठिकाणी झटपट अशी मी टीनमध्ये वडीचं मिश्रण सेट करून घेतलेलं आहे. अजिबात जास्त खटाटोप देखील लागत नाही, अलगद असे वडीचं मिश्रण सेट होतं. वरून देखील वडी छान दिसण्यासाठी मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित प्रेस करून झाल्यानंतर फक्त अर्धा तासासाठी आपण ही वडी फ्रीजमध्ये ठेवून छानपैकी सेट करून घेऊयात. अर्धा तासानंतर टीनमधून अलगद अशी वडी निघण्यासाठी मी वडीच्या कडा लूज करून घेणार आहे. वडीच्या कडा व्यवस्थित लूज झाल्यानंतर टीन पलटी करून आपण त्यातून वडी काढून घेऊयात. दिसायला पहा किती सुंदर अशी इथे वडी दिसत आहे. चला तर आपण आता वडीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी लांब सडक असा वडीला आकार देणार आहे. तुम्हाला त्रिकोणी वडी हवी असेल तर तुम्ही तशा प्रकारे कट केली तरीही चालेल. तुम्हाला हा वडीचा आकार खूप लांबट असा वाटत असेल तर एका तुकड्याचे तुम्ही दोन भाग केले तरी चालतील. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, अलगद अशी वडी कट होते, अजिबात ती कुठे देखील तुटत देखील नाही. तर तुम्ही देखील गॅस न पेटवता झटपट अशा कुरमुरेच्या वड्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. ही वडी तोंडात टाकताच पूर्णपणे विरघळते. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.